महाराष्ट्रातील प्रत्येक स्पर्धा परीक्षा आणि नोकरीची माहिती आता तुमच्या व्हॉट्सॲपवर मिळवा. लगेच खाली दिलेला नंबर योद्धा नावाने सेव्ह करा आणि व्हॉट्सॲपवर मेसेज करा.
शिवाजी महाराजांची जयंती साजरी होणार. जिथं जिथं मराठी माणूस आहे त्या प्रत्येक ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी होणार. मी मागच्या वर्षी शिवजयंतीच्या कार्यक्रमाला चेन्नईला गेलो होतो आणि चेन्नईला 18 तारखेचा कार्यक्रम करून 19ला मला संभाजीनगरच्या एअरपोर्टला पोहोचायचं होतं. मा इंटरनॅशनल नावाचं चेन्नईचं एअरपोर्ट आहे, त्या एअरपोर्टला गेलो. फ्लाईट थोडी डिले होती आणि फ्लाईट डिले होती म्हणून मी त्या एअरपोर्टला फिरत होतो आणि फिरता फिरता पाहिलं तर काय, 18 तारखेच्या रात्री तिथं एक चौथरा असा सजवला जात होता, तिथं फुलांच्या माळा आणलेल्या होत्या, तिथं डेकोरेशन केलं जात होतं, सगळ्यांची धावपळ सुरू होती. आणि मी चेन्नईतल्या तिथल्या माणसाला विचारलं, तुम्ही हे काय करताय? आणि त्या माणसानं मला उत्तर दिलं, tomorrow Chhatrapati Shivaji Maharaj birth anniversary. माझ्या अंगावर काटा आला होता. चेन्नईसारख्या एअरपोर्टवर सुद्धा माझ्या राजाची जयंती साजरी होते, हे आपल्यासाठी अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची गोष्ट आहे. का जयंती साजरी होते? भारतात सगळीकडे जयंती साजरी होते. एक वाक्य सांगू का? जिथं जिथं संवेदनशील मनाचा सच्चा माणूस ज्या ज्या ठिकाणी आहे ना, तिथं तिथं छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी होते. आणि जिथं शिवाजी महाराजांची जयंती साजरी होत नाही ते गाव माणसांचं गाव आहे का? याच्यावर चिंता आणि चिंतन व्यक्त करणं काळाची गरज आहे. आणि ती 11 वर्ष झालं आपल्या गावात होती. का करायची? का करायची जयंती? अरे आम्हाला आमच्या घरातल्या लोकांची नावं माहीत नाही, पण शिवाजी महाराजांचं नाव आम्हाला माहिती आहे. इथं बसलेला असा एकही माणूस नाही ज्याला शिवाजी महाराजांचं नाव माहीत नाही. आमच्या घरामध्ये आमच्या पूर्वजांची फोटो नाहीत, पण शिवाजी महाराजांचा फोटो आहे. ते पोरग ते तुझं नाव काय रे बाळा? मोठ्यानं उभा राहा, काय ना टेन्शन घेऊ नको. अभिनव. तुझ्या वडिलाचं नाव काय? पोपट. त्यांच्या वडिलाचं नाव काय? बाबाजी. आणि बाबाजींच्या वडिलाचं नाव काय? माहीत नाही. टाळ्या वाजवा त्याच्यासाठी, जोरात वाजवा, गावचं पोरग इमानदारीनं वाजवा. बसा खाली. आता मला जे सांगायचंय ते बघा, शिवचरित्र का गरजेचं. त्याला म्हणलं बाळा तुझं नाव काय? तो म्हणला अभिनव. म्हणलं वडिलाचं नाव काय? म्हणला पोपट. म्हणलं त्यांच्या वडिलाचं नाव काय? म्हणला बाबाजी. आणि म्हणलं बाबाजीच्या वडिलाचं नाव काय? तो म्हणला माहीत नाही. तो निमित्त मात्र उभा होता. इथं बसलेल्या बऱ्याच लोकांना जास्तीत जास्त आपल्या पंजोबापर्यंत नाव सांगता येतं, पंजोबाच्या अगोदरचं नाव सांगता येत नाही. अहो आम्हाला आमच्या कुळातल्या पूर्वजांचं नाव माहीत नाही, आम्हाला आमच्या घरातल्या पूर्वजांचं नाव माहीत नाही, आम्हाला आमच्या आज्या पंजाच्या आधीच्या पिढीचं नाव माहीत नाही, पण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव माहिती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आमच्या घरात आहे. का? शिवाजी महाराज आमच्या जातीत जन्माला आले म्हणून का? नाही. शिवाजी महाराजांच्या कुळात आम्ही जन्माला आलो म्हणून का? नाही हो. आम्ही शिवाजी महाराजांच्या कुळात जन्माला आलो का नाही आम्हाला माहीत नाही, शिवराय आमच्या कुळातले आहेत का नाही आम्हाला माहीत नाही, पण एक गोष्ट आम्हाला 100% माहिती आहे की या महाराष्ट्राच्या मातीमध्ये आमचं कुळ जर कोणामुळे शाबूत असेल तर ते फक्त छत्रपती शिवाजी महाराजांमुळे शाबूत आहे. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना कुलपती म्हटलं जातं.
काय म्हटलं जातं? कुलपती. उगच नाही म्हटलं जात. प्रत्येक उपाधीच्या पाठीमागं कारण आहे. का जयंती साजरी करायची शिवाजी महाराजांची? जबाबदारपूर्वक बोलेल, तुम्ही 11 वर्ष झाला ऐकताय तरी मी जबाबदारपूर्वक विधान करेल, मला माफ करा. शिवाजी महाराजांपेक्षाही मोठे, शिवाजी महाराजांपेक्षाही बलाढ्य, शिवाजी महाराजांपेक्षाही सगळ्या बाबतीमध्ये उजवे असणारे अनेक बादशाह या भारतभूमीमध्ये होऊन गेले, होऊन गेले. पण ते काळाच्या आड पडले, पडद्याआड. होत असतील बऱ्याच राजांच्या जयंत्या, होत असतील बऱ्याच बादशांच्या जयंत्या, त्यांच्याच घरातले त्यांच्याच कुळातले लोक साजरी करत असतील. पण या जगाच्या पाठीवर एकमेव राजा आहे ज्या राजाची जयंती फक्त एका घरापुरती, कुळापुरती, प्रदेशापुरती मर्यादित राहिली नाही. शिवजयंती घराघरात आणि शिवजयंती मनामनात जाऊन पोहोचली. का पोहोचली? बाकीच्या राजामध्ये आणि शिवाजी राजामध्ये पहिला फरक आहे. तो एक फरक मी तुमच्या समोर ठेवणार आहे आणि पुढे जाणार आहे. बाकीच्या राजांचं काय वेगळेपण होतं? काहीच वेगळेपण नव्हतं. एखादा प्रदेशाचा राजा झाला, गावात दौंडी आली ना, आपला राजा बदलला, लोकांना काही वाटत नव्हतं त्याचं. का? बाप मेला की त्याचा पोरगा राजा व्हायचा, त्यो मेला की त्याचा पोरगा राजा व्हायचा, त्यो मेला की त्याचा पोरगा राजा व्हायचा. म्हणजे बाकीच्या राजांचं कर्तृत्व काहीच नव्हतं. बापाची राजगादी फक्त सांभाळायची होती, ती पण त्यांना नीट सांभाळता आली नाही. पण या जगाच्या पाठीवर पहिला राजा आहे ज्या राजानं स्वतःची राजगादी स्वतः निर्माण केली, त्या राजाचं नाव छत्रपती शिवाजी राजा आहे. म्हणून शिवाजी राजाची जयंती होते. आताच्या भाषेत सांगू का, बाकीचे राजे म्हणजे आयत्या पिठावर रेगोट्या हाणणारे होते. आणि आयत्या पिठावर रेगोट्या मारणं सोपं आहे. स्वतःची भाकर स्वतः निर्माण करणं हे जगातलं सगळ्यात कठीण काम आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी ते केलं. म्हणून माझ्या समोर बसलेल्या तरुण पोरांनी शिवचरित्रातला पहिला आदर्श घ्यायचा की आपली भाकर आपण निर्माण करायची क्षमता आपल्यामध्ये पैदा झाली पाहिजे, तर आपण शिवरायांच्या महाराष्ट्रातली माणसं आहोत. चरित्र ऐकायचे तर असं ऐका. तुम्हाला 2-4 आदर्श सांगणार आहे आणि पुढे जाणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं अस्तित्व काय उगाच नाही निर्माण झालं. मगाशी मी आलो तेव्हा सर तुम्ही माझं फार कौतुक केलं, मी भारावून गेलो खरंच सर. या काही गोष्टी चांगल्या असतात. हा पोरांनो इकडे बघा माझ्याकडे. म्हणजे ज्या काळात माझ्याकडे बघा, बरं आधी तिकडे बघा, पुन्हा माझ्याकडे बघा. बघा म्हणजे मी का थांबलो माहिती का? मी डिस्टर्ब नाही झालो. मी का थांबलो माहिती का? मी इथं महत्वाचं वाक्य सांगायचं तुमचं लक्ष होतं, ते आपल्याला पटत नाही म्हणून मी थांबलो. ए पोरांनो, बेडे बेडे सावधान, आता तुम्ही बोलायचं. सध्याचा काळ डेंजर आहे, बरोबर आहे का नाही? कोणीच कोणाबद्दल चांगलं बोलत, मोठ्यानं सांगा, कोणीच कोणाबद्दल चांगलं बोलत, कोणीच कोणाबद्दल चांगलं बोलत, आपल्या घरचे सुद्धा शेजाऱ्याबद्दल चांगलं बोलत.
खरं बाहेर आलं त्यांच्या पोटात. सध्याचा काळ डेंजर आहे साहेब, कोणीच कोणाबद्दल चांगलं बोलायला तयार नाही. त्या काळात तुम्ही एवढ्या लांबून आलेल्या पोराबद्दल इतकं चांगलं बोलले, त्याच्यामुळे मी तुमचं कौतुक करायलो. नाहीतर माझा अनुभव एवढा विचित्र आहे सर. मी एकदा पुण्यात कार्यक्रमाला गेलो, आता तिथं पुणे तिथे काय उणे, तिथे येणं जाणं सुद्धा जमत नाही. आणि तेव्हा मी काय असा यूट्यूबला नव्हतो, TV चॅनलला नव्हतो, सोशल मीडिया, इंस्टाग्राम, फेसबुक इकडे तिकडे कुठंच नव्हतो. झी मराठी नाही, झी टॉकीज नाही, झी युवा, कुठंच नव्हतो मी. आणि तेव्हा नवीन नवीन कार्यक्रम करत होतो. तिथे एक निवेदक आले आणि त्यांनी माझं विचारलं, वक्ता आलाय का? ते म्हणे हो वक्ता आलाय. ते म्हणे वक्ता कुठला आहे? मग संयोजकांनी सांगितलं वक्ता बीड जिल्ह्यातल्या परळी मतदारसंघातला परळी तालुक्यातला आहे. ते म्हणे असं आहे का? त्यानं लगेच मोबाईल काढलं आणि मोबाईलमध्ये टाकलं बीड कशासाठी प्रसिद्ध आहे. गुगलनं सांगितलं बीड म्हणजे दुष्काळी जिल्हा आणि ऊसतोड कामगारांचा जिल्हा. आणि माझ्याकडे बघितलं की लवकर पटायचं मी खरंच दुष्काळातून आलोय म्हणून. त्यानं माझं वर्णन सुरू केलं, वक्ते आलेत मराठवाड्यातल्या करपलेल्या भूमीतल्या काळ्या मातीतलं काळं सोनं. मला कळत ना काय चालू आहे. काळ्या लोकांची काळी बुलंद तोफ, ते गेलं माझ्या रंगावर. आणि तुम्ही जे बॅनर तयार केले का त्याच्यात माझा फोटो बिले गोरा झालाय सरपंच. ते जे बॅनर आले का माझ्याकडं त्याच्यावर जी फोटो आहे ती लय गोरा आहे. बरेच जण मागापासून फोटोकडे बघायला येत, माझ्याकडे बघायला तो तेच आहे का? आता उगा हे फोकस लावलाय म्हणून मी चमकायलो, तसं आज मीच आहे फोकसमध्ये, दुसरं कोण नाही. नाही तर माझा कलर असा आहे, मी जर हायवेला उभा राहिलो ना तर गाडीवाल्याला पुढे गेल्याच्या नंतर कळतंय मागं कुणी होतं का काय रे. पण आपल्याला आपल्या रंगाचा अभिमान आहे, मला माझ्या सगळ्याच गोष्टीचा अभिमान. त्याचं कारण असं आहे, आमचे बुद्ध काळे आहेत, आमची विठ्ठल काळा आहे, आमची माती काळी, आमची माय काळी ना, म्हणून आम्ही काळे. आणि काळा रंग निर्मितीचा रंग आहे. हे आबाळ पांढरा असल्याच्या नंतर आनंद होतो का काळा असल्याच्या नंतर? काळं पांढरा आबाळ बघून कोणाला आनंद होतोय का पोरो? आणि जर समजा तुमच्या गावातलं कोणी म्हणलं wow very beautiful, today's nature is very sweet, पांढरा आबाळ बघून, तर समजायचं हे टकुऱ्यावर पडलं, ह्याला कुत्रं बित्र चावलं नाही, त्याचे चार आणे हरवले. पांढऱ्या आभाळाला बघून आनंद होत नाही, पण पांढऱ्या आभाळामध्ये काळे ढग दाटून आले की आनंद झाल्याशिवाय राहत नाही. का? काळे ढग आले म्हणजे आता पाऊस येणार आणि माझ्या बापाची काळी जमीन हिरवीगार होणार. आशावाद फक्त काळ्या रंगाच्या ठिकाणी. काळ्या रंगाला लोक पॉझिटिव्ह बोलतात. आई, माझ्या लहानपणी एक गाणं होतं, गोरे रंग पे ना इतना गुमान कर, गोरा रंग तो दिन में ढल जाएगा. मी मनातल्या मनात म्हणायचं आपल्यावर कसं काय गाणं नाही. 15 दिवसानं मी रेडिओवर दुसरं गाणं ऐकलं, हम काले हुए तो क्या हुआ. माझी भावकी भरपूर आहे इथं, मला वाटलं मी एकटा पडतो की काय, पण आता मला धीर भेटला, आपली भावकी जास्त आहे म्हणजे काय ताण नाही. काळा रंग निर्मितीचा रंग आहे. म्हणून या व्याख्यानाचा आगाज, या व्याख्यानाची सुरुवात लोककवी भीम शाहीर वामनदादा कर्डकांच्या चार ओळींनी करतो. वामनदादा कर्डकांनी फार गोड लिहिले साहेब. माझा कवी म्हणून उल्लेख केला आणि आमच्या कवी कुळातला आमचा आजा म्हणजे वामनदादा कर्डक, आणि त्या वामनदादा कर्डकांची भूमी म्हणजे ही नाशिकची भूमी आहे. म्हणून वामनदादांच्या चार ओळींनी या व्याख्यानाची सुरुवात वामनदादा कर्डकांनी फार गोड लिहिलंय साहेब. वामनदादा कर्डक असं लिहितात, काळ्या धरणी वरले काळे, काळ्या धरणी वरले काळे, काळाने विणले.
जाळे करील काही काळे आता काळ्या करणी सवे, तुफानातले दिवे आम्ही हो, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही हो, तुफानातले दिवे. आणि दिवा व्हायचाय तर तुफानातला भाव वाजवायचा असला म्हणून वाजवा. मिस कॉल हाणल्यावर टॉक टाइम संपल्यावर करू नका. मगापासून हे समोरचे चौघ पाच जण बादचे बघू बघू पुढच्या टायमाला बघू. आपल्याला तसं जमत नाही. व्याख्यानात टाळ्या अशा जोरात वाजल्या पाहिजे. ज्याला हात आहेत ते जोरात वाजवा टाळ्या. हा अशा वाजवा, फक्त टायमिंग हुकू देऊ नका. आणि.